नमस्कार शिक्षक बांधवांनो, पहा महाराष्ट्र शिक्षण सेवा प्रशासन शाखा गट ब मधील अधिकाऱ्यांच्या नियतकालिक बदल्या दोन हजार पंचवीस उपशिक्षणाधिकारी व तत्सम पदे. पहा म्हणजेच या ठिकाणी महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या हा एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी उपशिक्षणाधिकारी यांच्या बदल्या त्या ठिकाणी झालेल्या आहेत. शिक्षकांच्या देखील बदल्यासंबंधी महत्त्वाचे अपडेट आपण पाहणार आहोत. परंतु पहा या ज्या शिक्षकांच्या बदल्या आहेत, शिक्षणाधिकारी असतील, त्याचबरोबर उपशिक्षणाधिकारी असतील, त्याचबरोबर गट शिक्षणाधिकारी असतील, यांच्या बदल्या झालेल्या आहेत आणि आता प्रश प्रतीक्षा आहे ती फक्त शिक्षकांच्या बदल्याची. आणि ज्या संघटना आहेत त्या संघटना देखील खूप ॲक्टिव्ह झालेल्या आहेत की शिक्षकांच्या बदल्या झाल्याच पाहिजे. त्याच्यामुळे शिक्षक बदलीला त्या ठिकाणी एक उशीर जरी झाला असेल तरी शिक्षक बदली होऊ शकतात, अशा संबंधीची एक महत्त्वाची अपडेट त्या ठिकाणी आलेली आहे. आता या उपशिक्षणाधिकारी किंवा गट शिक्षणाधिकारी यांच्या ज्या बदल्या झालेल्या आहेत त्या बदल्या कोणाला कुठ कुठं आस्थापना मिळालेली आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा नाव आहे, नाव आणि बदलीनंतरची पदस्थापना श्रीमती हेमलता जुरू पार परसा गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती गडचिरोली जिल्हा परिषद गडचिरोली यांना बदलीनंतरची पदस्थापना गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती धानोरा जिल्हा गडचिरोली या ठिकाणी त्यांची बदली झालेली आहे. त्यानंतर श्री अनिल नारायण कोल्हे उपशिक्षणाधिकारी कार्यालय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद अमरावती यांची बदली अधीक्षक पा वे व भनी भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक जिल्हा अकोला या ठिकाणी त्यांची बदली झालेली आहे. त्यानंतर श्रीमती सीमा रांगडे अधीक्षक महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांची बदली अधीक्षक प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर श्री गजानन तानाजी उकिरडे उपशिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद कोल्हापूर यांची बदली सहाय्यक सचिव माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागीय शिक्षण मंडळ कोल्हापूर या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर पहा म्हणजे ग श्री गजानन तानाजी उकिरडे हे माझे मित्र यांचे चुलते आहेत. पहा ते उपशिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद कोल्हापूरला होते, त्यांची बदली सहाय्यक सचिव माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागीय शिक्षण मंडळ कोल्हापूर या ठिकाणी झालेली आहे. श्रीमती मंदाकिनी उत्तम देवकर विभागीय सहाय्यक सचिव महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागीय शिक्षण मंडळ नाशिक यांची बदली गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती नाशिक जिल्हा नाशिक या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर श्री अशोक उत्तमराव कदम अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक प्राथमिक लातूर जिल्हा परिषद लातूर यांची कनिष्ठ प्रशासन अधिकारी शिक्षण उपसंचालक लातूर विभाग लातूर या ठिकाणी बदली झालेली आहे. त्यानंतर श्री अमोल श्रीधरराव पवार अधीक्षक प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांची बदली अधीक्षक महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर श्रीमती सीमा विठ्ठल पाटील अधीक्षक वेतन भविष्य निर्वाह निधी पथक धाराशिव, जिल्हा परिषद धाराशिव यांची बदली शिक्षण उपनिरीक्षक, विभागीय शिक्षण उपसंचालक, लातूर विभाग, लातूर या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर श्री नरेश वासुदेव पाटील, अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक, माध्यमिक प्राथमिक, जिल्हा परिषद पालघर यांची बदली त्या ठिकाणी उपशिक्षण अधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद नाशिक या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर श्री राजन राजेश्वरी भालचंद्र सांतशिवे, अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक, जिल्हा परिषद जळगाव यांची बदली कार्यक्रम अधिकारी, राज्य शैक्षणिक व संशोधन व प्रशिक्षण परिषद यावरती त्यांची बदली झालेली आहे. त्यानंतर श्री भाऊसाहेब तुकाराम चव्हाण, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती शहापूर, जिल्हा परिषद ठाणे यांची बदली गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती नवापूर, जिल्हा नंदुरबार या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर श्री अनिल श्रीधरराव दहिफळे, अधीक्षक शिक्षण निरीक्षक कार्यालय, दक्षिण विभाग, मुंबई यांची बदली उपशिक्षणाधिकारी, प्राथमिक, जिल्हा परिषद नाशिक या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर गजानन वसंत पारधी, कनिष्ठ प्रशासन अधिकारी, शिक्षण उपसंचालक कार्यालय, अमरावती विभाग, अमरावती यांची बदली कनिष्ठ प्रशासन अधिकारी, विभागीय शिक्षण उपसंचालक, नागपूर विभाग या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर श्री विपुल रमेशराव भागवत, उपशिक्षणाधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद जालना यांची बदली उपशिक्षणाधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद बीड या ठिकाणी झाली आहे. त्यानंतर श्रीमती साईलता कृष्णा सामलेटी, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती श्रीरामपूर, जिल्हा परिषद अहिल्यानगर यांची बदली गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती नेवासा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी झाली आहे. त्यानंतर श्रीमती तृप्ती दीपक कोलते, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती शेवगाव, जिल्हा परिषद अहिल्यानगर यांची बदली गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती अहिल्यानगर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर श्री रवींद्र ज्ञानेश्वर पाटील, कनिष्ठ प्रशासन अधिकारी, शिक्षण उपसंचालक कार्यालय, नागपूर विभाग, नागपूर यांची बदली विभागीय सहाय्यक सचिव व महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागीय शिक्षण मंडळ, नागपूर या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर श्रीमती किशोरी शरद करमुसे यांची बद बदली अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक, माध्यमिक, रत्नागिरी या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर श्री विठ्ठल दिगंबर ढेपे यांची बदली उपशिक्षणाधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद गडचिरोली या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर श्री सतीश सुरेशराव मुगल यांची जी बदली आहे ती उपशिक्षणाधिकारी, प्राथमिक, जिल्हा परिषद वर्धा या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर श्रीमती प्रज्ञा जोशी यांची बदली कनिष्ठ प्रशासन अधिकारी, विभागीय शिक्षण उपसंचालक, मुंबई या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर श्री बुधभूषण बंडू सोनाने यां यांची बदली कनिष्ठ प्रशासन अधिकारी, विभागीय शिक्षण उपसंचालक, अमरावती विभाग या ठिकाणी झाले आहे. त्यानंतर श्री बाबूराव उत्तम जाधव, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती अहिल्यानगर, जिल्हा परिषद अहिल्यानगर यांची बदली म्हणजे बाबूराव जाधव गट शिक्षणाधिकारी यांची बदली कनिष्ठ प्रशासन अधिकारी, विभागीय शिक्षण उपसंचालक, पुणे विभाग या ठिकाणी झाले आहे. त्यानंतर डॉक्टर रुपाली प्रकाश खोमने, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती कल्याण, जिल्हा परिषद ठाणे यांची बदली अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक, माध्यमिक, ठाणे या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर.
श्री कैलाश रामनाथ पिकवणे यांची बदली उपशिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद धाराशिव या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर श्री रामकृष्ण आनंदा लोहार यांची बदली अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह पथक माध्यमिक धुळे या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर श्री संप्रदा प्रमोद पानसरे यांची बदली समाज शिक्षणाधिकारी योजना शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य पुणे या ठिकाणी झाली आहे. त्यानंतर श्रीमती माधुरी पोपट पाटोळे यांची बदली विभागीय सहाय्यक सचिव महाराष्ट्र राज्य मुंबई या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर श्री समाधान सदाशिव आरक गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती गंगापूर जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांची बदली कनिष्ठ प्रशासन अधिकारी विभागीय शिक्षण उपसंचालक छत्रपती संभाजीनगर विभाग या ठिकाणी झाली आहे. त्यानंतर श्री शरदचंद्र योगेश्वर शर्मा यांची बदली अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी प्राथमिक नागपूर या ठिकाणी झाली आहे. त्यानंतर श्री शिवानंद विठ्ठल गुंडे यांची बदली अधीक्षक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय पुणे या ठिकाणी झाली आहे. त्यानंतर श्री निवास यल्लप्पा कांबळे यांची बदली अधीक्षक महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे या ठिकाणी झाली आहे. त्यानंतर श्री आबासो श्रीकांत लावंड यांची बदली अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक जिल्हा सांगली या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर श्रीमती श्रद्धा दिलीप वायदंडे यांची बदली अधीक्षक महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेवर झालेली आहे. त्यानंतर दीपक निवृत्ती कोकतरे यांची बदली विभागीय सहाय्यक सचिव महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर श्रीमती दीपाली सोपानराव थावरे यांची बदली उपशिक्षणाधिकारी जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर कैलास दिनकर चोरमले यांची बदली अधीक्षक शिक्षण संचालनालय पुणे या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर श्री प्रमोद रामचंद्र गोफणे सहाय्यक सचिव महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे या ठिकाणी झाले आहे. त्यानंतर श्रीमती आसवरी हरिश्चंद्र काळे यांची बदली उपशिक्षणाधिकारी जिल्हा परिषद हिंगोली या ठिकाणी झाली आहे. त्यानंतर मीता अरुण चौधरी यांची बदली प्रशासन अधिकारी मनपा नाशिक या ठिकाणी झाली आहे. त्यानंतर श्री निलेश देवदास पाटील यांची बदली अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक प्राथमिक नाशिक या ठिकाणी झाले आहे. त्यानंतर नितीन वसंत नेटके उपशिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद हिंगोली यांची बदली अधीक्षक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय पुणे या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर श्रीमती निकिता अरुण ठाकरे यांची बदली अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक जिल्हा चंद्रपूर या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर निलेश किशोर पाटील यांची बदली गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती मालेगाव जिल्हा नाशिक या ठिकाणी झालेली आहे. अजिंक्य आप्पा खरात यांची बदली अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह पथक प्राथमिक जिल्हा पुणे या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर श्री दिगंबर लक्ष्मण मोरे यांची बदली विशेषाधिकार रचना व कार्य पद्धती शिक्षण आयुक्तालय पुणे या ठिकाणी झाले आहे. त्यानंतर समरजित बळवंत पाटील यांची बदली कनिष्ठ प्रशासन अधिकारी शिक्षण उपसंचालक कोल्हापूर या ठिकाणी झाले आहे. श्रीमती प्रेरणा अविनाश शिंदे, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती रत्नागिरी, जिल्हा परिषद रत्नागिरी यांची बदली विभागीय सहाय्यक सचिव, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागीय शिक्षण मंडळ कोकण या ठिकाणी झालेली आहे. पहा, म्हणजेच या अधिकाऱ्यांच्या त्या ठिकाणी बदल्या झालेल्या आहेत आणि आता शिक्षकांच्या देखील बदल्यां जोर धरत आहेत आणि शिक्षकांच्या देखील बदल्या काही दिवसामध्ये होणार असल्याचं त्या ठिकाणी खात्रीलायक सूत्रांद्वारे माहिती मिळालेली आहे. आणि शिक्षकांच्या देखील ज्या बदल्या आहेत, ऑनलाईन प्रणालीने त्या ठिकाणी संपूर्ण डाटा तयार झालेला आहे आणि ते देखील आता शिक्षकांच्या बदल्या देखील होणार असल्याचं खात्रीलायक सूत्रांद्वारे माहिती त्या ठिकाणी मिळालेली आहे. त्याच्यामुळे एवढ्या दहा बारा दिवसामध्ये शिक्षकांच्या देखील मोठ्या प्रमाणात बदल्या होतील असा एक प्राथमिक अंदाज व्यक्त होत आहे. आणि जरी उशीर असला तरी देर आहे पर दुरुस्त आहे या पद्धतीनेच त्या ठिकाणी शिक्षकांच्या बदल्या होणार असल्याचं समजतं आहे.